पाण्यातून सोनं तयार होतं असं कोणी म्हटलं तर थोडं अविश्वसनीय वाटतं, पण मेहनतीनं आणि योग्य सरकारी योजनेच्या साथीनं तेही शक्य झालं आहे. अकोला जिल्ह्यातील कवठा बहादुरा येथील विठ्ठलराव माळी यांनी प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेचा लाभ घेत गोड्या पाण्यातील फिनफिश हॅचरीचं मत्स्य बीज केंद्र उभारलं. त्यांना 25 लाखांच्या प्रकल्पासाठी 15 लाखाचं अनुदान मिळालं आणि त्यातून सुरू झाली एक नवी आर्थिक क्रांती. आज त्यांच्या या प्रकल्पातून केवळ मत्स्यबीज निर्मितीचं होत नाही, तर अनेकांना रोजगार मिळतोय आणि त्याचबरोबर shetkariwada या कृषी पर्यटन केंद्रातून गावालाही नवसंजीवनी मिळाली आहे. आज त्यांच्या या प्रकल्पातून केवळ मत्स्यबीज निर्मितीच होत नाही, तर अनेकांना रोजगार मिळतोय. त्याचबरोबर shetkariwada या कृषी पर्यटन केंद्रातून गावालाही नवसंजीवनी मिळाली आहे. सरकारच्या योजनेचा योग्य वापर आणि शेतकऱ्यांची दूरदृष्टी हेच आहे यशाचं खरं रहस्य.
अकोला जिल्ह्यातल्या कवठा बहादुरा गावात पारंपरिक शेतीत रमलेले विठ्ठलराव माळी यांनी काहीतरी वेगळं करण्याच्या उद्देशानं शेतीसोबतच मत्स्य व्यवसाय सुरू केला आणि आज त्यांचं नाव एक यशस्वी ग्रामीण उद्योजक म्हणून घेतलं जातंय. ही किमया झाली त्यांनी केंद्र सरकारच्या पंतप्रधान मत्स्यसंपदा योजनेअंतर्गत सुरू केलेल्या मत्स्य बीज उत्पादनामुळे. गोड्या पाण्यात फिनफिश हॅचरी म्हणजेच मत्स्य बीज उत्पादन केंद्रासाठी त्यांना या योजनेअंतर्गत 25 लाख रुपयांचा प्रकल्प मंजूर झाला. यातले 15 लाख रुपये सरकारकडून थेट अनुदान मिळालं. 2021 मध्ये त्यांनी केंद्र उभारलं आणि दरवर्षी 2 कोटींपेक्षा जास्त मत्स्य बीजांचं उत्पादन करण्यापर्यंत त्यांच्या प्रकल्पाची क्षमता वाढवली आहे.
हा प्रोजेक्ट यासाठी गरजेचा होता की अकोला जिल्ह्यात मत्स्यबीजाची जी आवश्यकता आहे, ही आवश्यकता 11 कोटी मत्स्यजीवाची आवश्यकता आहे. ही गरज लक्षात घेता असं वाटलं की आपणच इथं मत्स्यबीज तयार करू आणि सर्व लोकांना ते वितरित करू. मत्स्य व्यवसाय आधी मी मत्स्यपालन करत होतो, त्यामध्ये तलाव होते, 2 तलाव केलेले होते मी, ते शासनाच्या इकडूनच अनुदानातून तयार केलेले होते. मग असा विचार आला की बाबा आपण आता मत्स्यबीज केंद्र जर तयार केलं तर चांगल्या प्रकारे आपल्या चांगल्या प्रतीचं मत्स्यबीज तयार करू आणि हे मत्स्यबीज आपणही वापरू आणि इतर शेतकऱ्यांनाही देऊ.
अकोला जिल्ह्याला सध्या दरवर्षी 11 कोटी मत्स्यबीजांची गरज आहे. ही गरज भागवण्यासाठी माळी यांचं हे केंद्र खूप उपयोगी ठरतंय. पण इथेच न थांबता विठ्ठलराव माळी यांनी मत्स्य व्यवसायापाठोपाठ shetkariwada या नावाचं कृषी पर्यटन केंद्र सुरू केलं. आज इथं बोटिंग, स्विमिंग, घोडेस्वारी, बैलगाडी सफारी याच्या सोबतीलाच खास वऱ्हाडी जेवणाचा आनंद लुटता येतो. यामुळे स्थानिक लोकांना रोजगारही मिळत आहे आणि माळी कुटुंबाचं उत्पन्नही आता दुप्पट झालंय.
या ठिकाणी जे शहरी लोक आहेत, शहरी लोकांना इथं येऊन स्विमिंग आणि वऱ्हाडी जेवण, बोटिंग, हॉर्स रायडिंग, बैलगाडी, ट्री हाऊस आणि जे मिलिटरी टेंट आहे त्या मिलिटरी टेंटमध्ये राहण्याची व्यवस्था वगैरे केलेली आहे. शेतकऱ्यांना शेतीपूरक व्यवसायाची साथ असणे हे खूप अत्यंत आवश्यक आहे. शेतीपूरक व्यवसाय हे भविष्यात शेतकऱ्यांना तारू शकतील, अन्यथा परिस्थिती विदारक झालेली आहे. शेतीपूरक कुठलं कोणा ज्याला जे शक्य असेल त्यांना तो शेतीपूरक व्यवसाय करायलाच पाहिजे, त्याच्यातूनच आपली प्रगती होऊ शकते.
मत्स्यसंपदा योजनेमुळे विठ्ठलराव माळी यांच्या उत्पन्नात वाढ होऊन त्यांना प्रगतीचे नवे मार्ग गवसले आहेत. पारंपरिक शेतीसोबतच जोडधंदा म्हणून सुरू केलेले माळी यांचे व्यवसाय संपूर्ण पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनाही प्रेरणादायी ठरत आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी Vishal Bore, अकोला.